तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाची YouTube channel Mahesh Najan ग्राफिक्समध्ये. तर भावांनो, शिवजयंती जवळ आली म्हणल्यावर मिरवणूक तर होणारच ना. तर मिरवणूकसाठी तुम्हाला सुद्धा बॅनर किंवा फ्लेक्स बनवायचा असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण बघा. आणि तुम्हाला याची PSD file आणि HD material तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्याला एक छोटासा पासवर्ड आहे, तो कुठे आणि काही सेकंदासाठीच दिसू शकतो, त्यामुळे व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण बघा. तर चला तर मग काय वेळ न घालवता आपण आपली लीला सुरुवात करूया. तर भावांनो, आपण आपल्या PCवर आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण फोटोशॉपवर जाऊया. फोटोशॉपमध्येच डिझाईन आहे आपली, तसं काही विषय नाही. पण मग तर हे आपलं आत्ताचं बॅकग्राऊंड आहे, आत्ताचं थंबनेल आहे. तर कसं बनवलं होतं बघू शकता तुम्ही. थोडं काय एवढं खास नाही, तुम्हाला भारी वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण जाऊया आपण आता डायरेक्ट आपले हे ही डिझाईन आहे. तर हे बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता कसं बनवलेलं आहे आपण. हे बा, हे आध असं बॅकग्राऊंड होतं, तर हे असं केलेलं आहे आपण, ते तुम्हाला पुढे समजूनच जाईल. तर आपण आपलं जे काय आपली डिझाईन आहे ती सुरुवात करूया. तर ओपन करून घ्यायचं आहे. इकडे झाले डिझाईन ओपन, हे पहिलं प्रोजेक्ट आहे आणि आता हे चालू आहे, हे चालन. तर त्यानंतर इथं फाईलवर जायचं आहे, लिंक प्लेस लिंकवर जाऊन जे काय आपले फोटो आहे तर ते ॲड करून घेऊया आपण. सर्वप्रथम जे काय आपलं मंडळाचं उत्सव समितीचं नाव आहे तर ते ॲड करून घेऊया. बघू शकतात, ते ॲड केल्यानंतर डबल तिथंच जायचं आहे. बघू शकतात प्लेस लिंकेड असं ऑप्शन आहे, तर त्यावर क्लिक करायचं आहे डबल. आणि जे काय आपलं ठिकाण कधी आहे, दिनांक वगैरे हे सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात. तर त्यानंतर असं डन करत इंटर मारत चालायचं, जे काही सेट होऊन जातं, काय अडचण नाही, विषय नाही. तर त्यानंतर हे तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा हे मटेरियल यूज करता येणार आहे, काय अडचण नाही. तुम्हाला जर इथं डेट बदलायची असली तर समजून घ्या. तर ब्रश घ्यायचा आहे, इजर ब्रश हे ना असं मिटून टाकायचं आहे. हे जास्त मिटलं गेलं, असं मिटून टाकायचं. आज साईज कमी जास्त करून असं मिटून टाकायचं, काही विषय नाही. तुम्हाला PSD सुद्धा आपण लिंकमध्ये दिलेली आहे, ॲड करीत चालूया. डबल फाईलमध्ये जायचं आहे, प्लेस लिंकवर जायचं आहे. ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप डायरेक्टसुद्धा तुम्हाला करता येईल, काही विषय नसतो.
बघू शकतात. आता तुम्हाला जर डायरेक्ट आता समजा इथं खाली फाईल मॅनेजर बघत आहे त्यावर जायचं. जे काय आपल्या फोल्डरमध्ये आपण मटेरियल एक्सपोर्ट केलेलं आहे, सध्या इथं डाउनलोडमध्येच येईल, पण मी नवीन फोल्डर केलं होतं कारण मी मटेरियल एक्सपोर्ट करीत होतो, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करणार आहे तर तुमचं डाउनलोडमुळेच मटेरियल येणार आहे. तर एक्सपोर्ट करून घेऊया. तर आता विशेष म्हणजे हा विशेष आकर्षण, तर ती PNG आपण ॲड करून टाकूया. बघू शकतात आपण काही नाही केलं, फक्त फाईल मॅनेजरमध्ये गेलो आणि जी काही लिंक होती ती ॲड करून टाकली. बघू शकतात दोन दोन आले, ते एक डिलीट मारून टाकूया. बघू शकतात. <clears throat> तर आता खाली आयोजक राहिलं का, आयोजक टाकून घेऊया. तर बघू शकतात आपली डिझाईन झाली एकदम ओकेमध्ये, काय विषय नाही. आता एक राहिलेला आहे प्रमुख आकर्षण म्हणून, तर तिथं काय करायचं, समजा तुम्हाला ते स्थळ कसं नाव आहे तसं जर ॲड करायचं असलं एखादं, तर इथं बघू शकतात कोपऱ्यात इथं हे बघू शकतात, अशी अशी लाईन ओढायची आहे. आज झूम करून घेऊया, त्याला असं गोल करून टाकायचं आहे, असं बघू शकतात. माऊस घेतलं, राईट साईडला हे करून टाकायचं असं, किंवा असं थोडं नॉर्मलमध्ये, आणि कंट्रोल दाबून काय करायचं, कंट्रोल दाबून असं करून टाकायचं. एकदम क्वालिटी वाटतं, थोडंफार क्वालिटी डिझाईन वाटती, दुसरा काय विषय नाही. बघू शकता तुम्ही. आणि जो काय आपला लोगो आहे तर तो ॲड करून टाकायचा असतो सर्व डिझाईनमध्ये, पब्लिसिटी वाढते आपली. तर बघू शकतात.
Stranded in the open.